कर्जदाराच्या मुलाचं अपहरण करून वसुली करणाऱ्या कळे आणि आसगाव इथल्या खासगी सावकारांच्या घरांवर जिल्हा उपनिबंधक कार्यालय आणि पोलीस विभागाकडून धाडी पडल्या. त्यामध्ये खासगी सावकाराची कागदपत्र आणि अन्य काही ऐवज ताब्यात घेण्यात आला. या धाड सत्रामुळे अनेक खासगी सावकारांचं धाबं दणाणलंय.
Panhala तालुक्यातील कळेमधील खाजगी सावकार अशोक पाटील यांचा मुलगा अवधूत पाटील, आसगाव इथले प्रल्हाद संपतराव भोसले, प्रदीप मधुकर भोसले, सरपंच मानसिंग विलास भोसले यांनी आकुर्डे इथल्या विठ्ठल पाटील नामक कर्जदाराच्या मुलाचं अपहरण केल्याची चर्चा आहे. त्यातून कर्जाची वसुली करण्यात आली आहे. विठ्ठल पाटील यांनी पाच लाख रुपयांचं कर्ज घेतलं होतं. त्या बदल्यात या खाजगी सावकारांनी वीस टक्के व्याजदरानं आजवर एकोणतीस लाख रुपये वसूल केलेत. तरीही खाजगी सावकार वसुलीचा तगादा लावत होते. त्यामुळे विठ्ठल पाटील यांनी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली. त्यानंतर या खाजगी सावकारांनी कर्जदार विठ्ठल पाटील यांना सत्तावीस लाख रुपये परत केले. पण हे पैसे पुन्हा वसूल करण्यासाठी विठ्ठल पाटील यांच्या आठवीत शिकणाऱ्या मुलाचं कळेमधून अपहरण करण्यात आलंय. त्यानंतर विठ्ठल पाटील यांच्याकडून पुन्हा सत्तावीस लाख रुपये उकळण्यात आले. त्यानंतर विठ्ठल पाटील यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं. या पार्श्वभूमीवर जिल्हा उपनिबंधक कार्यालयानं कळे परिसरातील त्या खाजगी सावकारांच्या घरावर धाडी टाकल्या. त्यातून काही कागदपत्र, स्टॅम्प ताब्यात घेण्यात आले. Kolhapur जिल्ह्यात अजूनही खाजगी सावकारांची मनमानी आणि गुंडगिरी सुरू असल्याचं या घटनेवरून सिद्ध झालंय.